आज आपण फ्रेश क्रीमचा वापर न करता आणखी एका आइस्क्रीम बेसची रेसिपी बघणार आहे. या बेसपासून देखील तुम्ही खूप छान असे मार्केटसारखे क्रीमी आणि सॉफ्ट असे आइस्क्रीम तयार करू शकता, तेही तुम्हाला हवे त्या फ्लेवरचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला.
इथे मी एक पॅन लो फ्लेमवरती गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये दोन कप इतकं निरसं म्हणजेच कच्चं दूध घालून घेणार आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही म्हशीचं दूध वापरा, त्यामुळे आइस्क्रीमचा रिझल्ट आणखी चांगला येतो. आता आपण जे दोन कप दूध घेणार आहे त्यामधलं दीड कप दूध जे आहे ते या पॅनमध्ये घालणार आहे आणि राहिलेलं अर्धा कप जे आहे ते या कपामध्येच राहू द्यायचं आहे. आणि गॅसची आच जी आहे ती लोच ठेवायची आहे. मी जो कप वापरते आहे तो दोनशे पन्नास एम एलचा कप आहे, त्यानुसार इथे अर्धा लिटर इतकं दूध आपण घालणार आहे. आता राहिलेलं जे दूध होतं ते एका बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आता आपल्याला पाव कप इतकी दूध पावडर घालायची आहे. दूध पावडर घालताना यामध्ये गाठी होऊ नये यासाठीच आपल्याला हे एका विस्करच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे. आपण जर डायरेक्ट गरम दुधात घातलं तर त्याच्या गाठी पडतील, म्हणूनच आपण हे वेगळं मिक्स करणार आहे. यामध्ये आता दोन टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपलं आइस्क्रीम जे आहे ते मार्केटसारखं क्रीमी आणि सॉफ्ट असं होतं, त्यासाठीच आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे यामध्ये. आता आपण जे पॅनमध्ये दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला जे आपण दूध, कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडरची मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला घालायचं आहे. फक्त घालताना विस्करच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यू हलवायचं आहे, नाहीतर यामध्ये गाठी पडतील. त्यानंतर यामध्ये अर्धा कप इतकी मी साखर घालून घेते आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडीशी कमी जास्त करू शकता, खूप जास्त घालू नका, नाहीतर आईस क्रिस्टल होता आपल्या आईस्क्रीममध्ये. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे, कारण हे मिश्रण घातल्याबरोबरच दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. मिश्रण घातल्यानंतर देखील याला सतत हलवत राहायचं आहे. जर तुमच्या दुधामध्ये गाठी पडल्या तर काय करायचे ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. याला एक उकळी काढून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती जर याला शिजवलं तर साधारण आठ ते दहा मिनिट याला लागतात एक उकळी येण्यासाठी. उकळी आल्यानंतर साधारण एखाद्या मिनिटासाठीच याला शिजवायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या दुधाला असंच थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही फॅन खाली देखील थंड करून घेऊ शकता. आता इथे एक मी बाउल घेतलेला आहे. यामध्ये आता अर्धा कप इतकं नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम घालून घ्यायचं आहे आपल्याला. एकशे पंचवीस एम एल इतकं हे व्हिपिंग क्रीम आहे. याला आता मी इलेक्ट्रिक ब्लेंडरने व्हिप करून घेणार आहे सॉफ्ट पीक येईपर्यंत. हार्ड पीक येईपर्यंत आपल्याला आईस्क्रीमसाठी गरज नसते, त्यामुळे सॉफ्ट पीक येईपर्यंतच करायचं आहे. बघा अशा प्रकारे अशा प्रकारचा पीक येईपर्यंतच आपल्याला याला व्हिप करायचं आहे, यापेक्षा जास्त नाही. जर तुम्ही याच्यापेक्षा जास्त केलं तर तुमच्या आईस्क्रीमची जी टेस्ट आहे ती व्हिपिंग क्रीम खाल्ल्याप्रमाणे लागेल, त्यासाठी त्याला जास्त व्हिप करायचं नाही. बघा मी तुम्हाला स्पॅच्युलाच्या साहाय्याने देखील दाखवते.
आता आपण जे दुधाचं आधी मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं ते व्यवस्थित थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर मी त्याला एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे, कारण त्यामध्ये जर जराही गाठी असतील तर ते आइस्क्रीम खाताना व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी त्याला एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याचा वापर करायचा आहे. आता हे दुधाचं जे मिश्रण आहे ते सर्व आपल्याला व्हिपिंग क्रीममध्ये घालून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर ते इलेक्ट्रिक ब्लेंडरने एकदा फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित एकत्र होईल. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे आपला हा आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे याला. यामध्ये तुम्हाला ज्या फ्लेवरचा आइस्क्रीम बनवायचा आहे त्या फ्लेवरचं इमल्शन किंवा क्रश घालून तुम्ही आइस्क्रीम अगदी सोप्या पद्धतीने मार्केटसारखे छान क्रीमी आणि सॉफ्ट असे बनवू शकता. या आइस्क्रीम बेसचा वापर करून आइस्क्रीम कशा प्रकारे बनवायचं त्याची देखील रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन. याआधी देखील मी तुमच्याबरोबर एक आइस्क्रीम बेसची रेसिपी शेअर केलेली आहे, ती जर तुम्हाला बघायची असेल तर त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.